तर नमस्कार पब्लिक, कशा आहात? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय the way, मी आत्ता आलो शेतामध्ये. आता वाजले सकाळचे 6, बट एवढी थंडी वाजते ना भयंकर, म्हणजे दिवसाचं ऊन लागतंय आणि सकाळची थंडी वाजते भरपूर, त्याच्यामुळं हालत खराब झाली, म्हणजे आजारी पडण्याची फुल शक्यता आहे. तर आता आपण आहे ना अशा ठिकाणी जाणार आहे, तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येईल, धमाल मस्ती आणि मेन गोष्ट तुम्हाला पाहायला भेटेल जिथं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे एक स्थान आहे, तर तिथं आज आपण जाणार आहे, तर खूप मजा येईल. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर चला आता मी पहिलं घरी जातो, आंघोळ वगैरे करून मग मस्त मोटो ब्लॉगचं सेटअप करू आणि मग नंतर डायरेक्ट निघूया आपण. ओके, तर चला कंटिन्यू राहा. जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करा, कारण की आपले 600 सबस्क्राईब लवकर कंप्लीट करायचे. तर चला घरी जाऊया. ओके, तर गाईज मी आत्ता जस्ट आंघोळ वगैरे केले. सो आता आपण तुम्हाला हेल्मेटचं सेटअप वगैरे दाखवतो, कारण की हेल्मेटचं सेटअप बरेच दिवस झाले की मी काढलं नव्हतं बाहेर, तसंच कपाटात पडलेले. साफसफाई करायला पाहिजे त्या हेल्मेटच्या सेटअपला आणि मग नंतर आपण डायरेक्ट निघूया, कारण की आपल्याला लवकर माघारी यायचं आहे. सो चला डायरेक्ट आता हेल्मेट सेटअप काढतो. तर गाईज हे बघू शकता आपलं हेल्मेट किती दिवस झाले इथंच पडले असं. तर आता हे बाहेर काढू, त्याला साफ वगैरे करू, नाही का. कपाटात पण धुळीने खराब झाले, कपाटात ठेवलं होतं तरी पण. हे बघू शकता आपलं हेल्मेट. तर आपण मागं घेतलं होतं, तुम्हाला तर माहितीच असेल, जे रेग्युलर ब्लॉग पाहतात त्यांना तर माहिती आहे. हेल्मेट पुसण्यासाठी मऊ मऊ हा रुमाल आहे, सो मी उचलला एक जणाचा. गाईज चला आता आपण निघालोय. आता करण तर येईल मागून, आता दीदीला सोडायचे, त्याच्यामुळे मी चाललोय कुठं, करण येईल मागून. चला तर गाईज अशा प्रकारे आपण सेटअप केलेलं आहे आणि ऊन तर भयंकर लागतंय खतरनाक पद्धतीने. चला आता डायरेक्ट UKला गेल्यावरतीच भेटतो तुम्हाला. आता काय रेग्युलर हा रस्ता तर नाही दाखवू शकत तुम्हाला सारखं सारखं. ओके, तर आता आपण आलोय दत्तवाडीमध्ये. सो करणला फोन केला होता मी आत्ता, तर त्याला बोलवलंय. आपण आत्ता उरुळी कांचनमध्ये आलोय. तर चला आता आपण येऊया, दीदीला सोडून येऊ आधी आणि तोपर्यंत करण तर येईल. तर चला गाईज आत्ता आपण उरुळी कांचनमध्ये. गाईज आता आपण दीदीला सोडलंय. आता आपण LKकडे जाऊ. पॉवर बँक लागते आपल्याला, पॉवर बँक घेऊन मग मस्तपैकी निघूया आपण आपल्या राईटला तुळापूरला. आज चौकात पहिल्यांदाच पोलीस दिसत नाहीत मला उरुळी कांचनच्या. चला नाही दिसत.
थोडा अँगल सिलेक्ट करतो म्हणजे नाही का दिसायला पण ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे ना भाई. कॉलेज सुटलेलं दिसतं आता भाई. हेल्मेट घातल्यावर एक अलगच फिलिंग येते रे गाडी पळवण्यासाठी, कारण की ना विषय काय, आपल्याला कोण ओळखत पण नाही, ओळखत पण नाही कोण आपल्याला, नाही का. करण गेला भाई, करण गेला आत्ता चौकात. आता आपण पॉवर बँक घेऊ एलकेकडून आणि मग जाऊया. ठीक आहे, एलके कधी यायचं काय माहिती भाई, फोन करायला लागेल वाटतं. चला आलाय इस गली का बादशाह. जाऊ का मागच्या कप्प्यात टाकू घेतल्या?
कोणाचं हेल्मेट आहे?
हा हेल्मेट माझं आहे, तुला माहित नाही का?
कोणाचं हेल्मेट आहे? कधी घेतलं?
आई शपथ, काय लाका माणूस आहे तू. म्हणजे
मध्ये घेतलंय आपण हेल्मेट.
तर गाईज आता आपण ही घेतलंय, काय म्हणतात त्याला, पॉवर बँक घेतली. आता करण तर पुढे गेला निघून, पुढे म्हणजे थांबला होता तो नाही का माझ्यासाठी, गेलाय पुढे तो. बघू आता आजच्या ब्लॉगमध्ये फुल धमाल होणार आहे आणि मोठं ब्लॉग फुल इज्जतमध्ये बघायला भेटेल तुम्हाला, फक्त शेवटपर्यंत पहा. करण कुठं थांबलाय ते माहीत नाही मला भाई, करण दिसला पाहिजे मला वाटतं पुढेच असेल बरं का कुठेतरी. बघू त्याला आता फोन करतो पुढे गेल्यावरती. मामा लोक आहेत पण आपल्याला काही पकडू शकत नाही भाई, कारण की आपण फुल हेल्मेट माउट सेटअप बेटअप सगळं आहे आपल्याकडे. हो इथं चल, करण पण दिसलाय गाईज आपल्याला. आजचा ब्लॉग खूप इज्जतमध्ये होणार आहे भाई. फ्युल पुढे करू आपण, माझ्या जण पेट्रोल नाही, पुढे करू फ्युल पुढल्या चौकात. हा चला गाईज, हा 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 चला गाईज, करण पण आला आपल्यासोबत. फक्त आता आपलं चालू पाहिजे नव्हता, म्हणजे माझ्या आले असते वाईट बाजण्यासाठी. हेल्मेट घातलं पाहिजे, फिलिंग येते रे.
आणि एकटा असल्यामुळे ना भाऊ विषय काय होतो माहितीये का, मोकळे गाडी पळते इथून पुढे एकटाच भाई. कारण की ना भाई मी ना एक नाही 4-5 जणांना फोन केला होता की यायचे का भाऊ तुळापूरला जायचे आपल्याला, पण प्रत्येक जणांनी कामं सांगितलेली, भाऊ मला ते काम आहे ते काम आहे. हे बघा लालपरी फार झोपली अशी किरपी पुरपी झाली, फार पळायचं बाबा खाली. तिथं काय झालं भाऊ मॅटर, तरी माझ्या गाडीची क्लच प्लेट गेलेली, उचलत नाही ते. भाई एवढं ट्रॅफिक कसं काय भाई आज? ए भाऊ नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, मला वाटलं जायची गाडी आहे. नाही भलताच आहे कोणतरी. चला आता डायरेक्ट बाईक फ्युल अप करू मस्तपैकी. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे तिथं चाललो आपण. ब्लॉग मस्तच होईल गाईज, फक्त शेवटपर्यंत पहा. आणि जे कोण नवीन आला असेल पहिले जाऊन सबस्क्राईब करा भाई. आपला मराठी चॅनल आहे, मराठी भाषेला पुढे न्यायचे, मराठी माणसांना पुढे घेऊन जायचे, बस एवढंच आपलं हेतू आहे. आणि आज मला आहे ना भाई 2-3 जण म्हणले की भाऊ मला तू बोलल्याप्रमाणे मी सगळं मटेरियल वगैरे आणलेले, कॅमेरा वगैरे, कॅमेरा म्हणजे फोन, अजून सेल्फी स्टिक वगैरे ते घेऊन आलोय, फक्त आम्हाला व्हिडिओ कसं काढायचं काय ते सांग. तर आपण एक नवीन एक चॅनल ओपन करतोय, तर त्याच्यावरती तुम्हाला सांगणारच आहे सगळं व्हिडिओ कसं काढायचं, यूट्यूब चॅनल कसं बनवायचं काय ते सर्व व्हिडिओ येतील त्या यूट्यूब चॅनलवरती. ओके चला आता पहिलं फ्युल अप करून घेऊया. आज खरंच भारी वाटतं रे, एवढं ऊन लागते पण मला काहीच वाटत नाही ना का गाडी चालवायला हेल्मेट असल्यामुळे. खरंच हेल्मेट गरजेचं आहे भावांनो. काही काहींना वाटतं की हेल्मेट आहे काय जरी बालिशपणा आहे, बट भारी हेल्मेट खरंच घालून बघा. आणि ब्लॅक काचा असल्यामुळे ना घंटा पण मला ओळखत नाही कोण आहे आतमध्ये हेल्मेटमध्ये. बिंदास व्हिडिओ काढतो मी ना भाई, सगळ्यात भारी मला ना हेल्मेटचा व्हिडिओ आवडतो, एकदम मस्त. काहीच आपण आता इथं फ्युल अप करून घेऊया मस्तपैकी. आता करणला थांबवायला लागेल इथं. इथल्या पेट्रोल पंपावरती एक नंबर पेट्रोल भेटतं. दरवेळेस आम्ही इकडे जायचं म्हणलं इथंच करतो. तर आता करणला अडवायला लागेल. करण लय माग राहिलाय आईच्या गावात. करण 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 इथं करू फ्युलअप. ये ब्लॉगर और हम ब्लॉगर. <laughs> हा घे. चला गाईज आता फ्युलअप करू मस्तपैकी. गाईज आता आपण पुढं थांबूया. ॲक्च्युली विषय असा आहे की हेल्मेटमध्ये ते आतमध्ये जी टोपी घातली मी ती लई डोळ्यावरती येते, तर ती माहीत मागं सारली पाहिजे, म्हणजे नाही का त्रास नको काय. ओके गाईज, त्या करण्याला थांबायला लावलं होतं, ते पुढं निघून गेलाय, त्याला आता थांबवलं पाहिजे, नाही तर जायचं एकटं पुढे भाई, आपण राहील मागं. पुढं थांबवलं पाहिजे त्याला कुठेतरी, कारण की भाई माझ्या डोळ्यावरती टोपी येते ॲक्च्युली नाही का, त्याला थांबवलं पाहिजे. गाईज आज लईच गर्दी आहे रे. आत्ता आपण आलोय कुंजीरवाडीमध्ये, गर्दी आणि त्याच्यातून ऊन खतरनाक. मग इथं करण्यात. ए भाऊ थेऊर फाट्यावर थांब ना. हा चलो थेऊर फाट्यावर थांबू गाईज, म्हणजे नाही का वाईट सेटअप बिटअप बघू, आवाज कसा येतो ते पण कळेल आपल्याला. ओके गाईज ॲक्च्युली माझं इंडिकेटर आहे ना कामाला आलेत, म्हणजे वाईटमध्ये झालं तर लपडा, त्याच्यामुळे ब्लॉग पण येत नव्हता. त्याच्यात गाडी वाईज आपली वाईज गाडी क्रॅक झाली, <laughs> त्याच्यामुळे सगळं कामाला आले, करायचे काम गाडीचं. तर गाईज आपण आलोय आता थेऊर फाट्यावर. मामूलोक असतीलच 100%, 100% मामूलोक असतील. आणि आता इथं मार्च एंडिंग आहे, त्याच्यामुळे तर लपडा होतो, पण आपण हेल्मेट बिल्मेट घातले, काही विषय नाही बाबा, बघू पण. ओके उलटं पकडलं पाहिजे, पकडलं पाहिजे मस्तपैकी इंटरेस्टिंग आहे ना. चला एक मामू हे तुम कसा बघतोय बघ ना भाऊ. पोलिसांबद्दल आदर आहे भाऊ मला, पण थांबा थांबा, <laughs> रायडरांना नडत नाही भाऊ पोलीस. कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ काढतात ना रायडर लोक, त्याच्यामुळे त्याला काय विषय नाही. इज्जत आहे भाऊ पोलिसांना, इज्जत आहे माझ्याकडून तर 100 आणि 200% इज्जत आहे. कारण की एवढं उन्हातान्हात भाई आपल्यालाच एवढं ऊन लागतंय आणि एवढ्या उन्हात हे दिवस आणि रात्र काम करतात नाही का, त्याच्यामुळं इज्जत तर आहे ह्यांना. चला आता पुढे जाऊन थांबू. सेटअप जिथं सावली भेटेल ना तिथं थांबू, कारण की सेटअप माझा मेन आहे. आवाज कसा येतोय काय ते कळलं पाहिजे नाही का. चला आता जिथं सावली भेटेल तिथं थांबू. आणि हा थेऊरचा रोड आहे ना, एवढा रिस्की आहे ना भाई, बारीक रोड आहे, याच्यात पुढून गाड्या डायरेक्ट अंगावरती, त्याच्यामुळे सावधानीने चला. जे माझे पब्लिक बघतात ना त्यांच्यासाठी सांगतो, थेऊरला येता घेणे वाईज सावधानी सांगा चला, कारण की हे बघू शकता हे डायरेक्ट गाड्या घुसतात, ओव्हरटेक करायला गेलं ना लफडा होतो नाही का, त्याच्यामुळे व्यवस्थित ओव्हरटेक करा गाड्या बघून. आपण साईडला गाडी घेतली, आपला वाईज सेटअप हल्ला आहे, तर बघतो आधी आणि मग नंतर जाऊया आपण. सेटअप एकदम क्लिअर आहे, क्लिअर अँड खट, एकदम भट. चला करण भाऊ चला. आणि आवाज बी आज भारी होतोय, कारण की ना मी माईचा जो पिन आहे ना त्याला चिकट टेप लावलेला आहे, म्हणजे ते चिकट टेप लावला ना की हलणार नाही. तसं बी आहे ना काय झालं माहिती आहे का, आपण ह्याला गेलतो पुरंदरला, त्या टायमिंगला आवाज गायब झालता, आता नाही होणार. ओके पब्लिक, आपण आलोय आत्ता थेऊरमध्ये, तर आता थेऊर पास करून लगेच निघूया, कारण की थेऊरला थांबलो तर पुढे उशीर होईल, आपल्याला तुळापूरला जायचं आहे, त्याच्यामुळे लफडं होऊ शकतोय, त्याच्यामुळे आम्ही सन्नार चाललो आहे थोडं. आणि एकटं एकटं असल्यामुळे ना काय वाटत नाही लय नाही का. या रोड बारीक पडतोय आणि गाड्याच एवढ्या ट्रॅफिक जमाना झाला या गाड्यांना. यू <laughs> काय टू व्हीलर असलेला एक मस्तपैकी हे कुठूनही घाल कशी बी घाल. आणि स्प्लेंडरचं मी जास्त नाही का ही करत नाही, नाही का ही झालं आणि ते झालं. स्प्लेंडर ए करण काय होतंय भाई, ते जाईन स्विफ्टवर. हा एवढं गरम होतं ना भाई, मी हेल्मेटमध्ये कसा दम काढतोय ते माझी मलाच माहिती आहे. कॉलेज सुटले वाटतं, कारण काय गाडी घाला ना पट पटा पटा पटा. बाबा बाबा साईडला जा बाबा, नुसता रस्ते बोलतोय.
आता आपण आलोय मुळा मुठा नदीपाशी. तिथे रमाबाई पेशवीचं काहीतरी आहे बरं का इथं स्थान, नाही का? आपण गेलो नाही आजपर्यंत, बघू जाऊ कधी टाइम भेटला तर जाऊ एक दिवस, नक्कीच जाऊ. आणि इकडे मुळा मुठा नदीकडे नाही. खरंच खूप भारी मजा येते रे गाईज आज गाडी चालवायला. एवढं ऊन बाहेर मी घरी तुम्हाला बाहेर निघायला मला कंटाळा येतोय नाही का, जाऊ दे म्हणतोय ब्लॉग, कारण की ऊन एवढं लागतंय खतरनाक. बट बाहेर निघल्यावरतीच कळलंय खरी मजा काय आहे. चला, मला वाटलं खूप ऊन लागेल पण काहीच नाही वाटत आहे नाही का, एवढं उन्हाळा कडक नाही. पण घरी एवढं ऊन लागतंय खतरनाक की घराच्या बाहेर निघलं की असं डोळे वेड्यागत होते. बा पाणी बी कमी झाले आत्ता नदीचं, पण एकदम दूषित पाणी, दूषित. सगळी पुण्याची घाण याला वाहून येते नदीला. आईच्या गावात ते पुरंदरचं पाणी तरी बरं रे या पाणीपेक्षा, सेम टू सेम पुरंदरच पाणी झालंय. चला आता मॅप एकदा चेक केला पाहिजे कुठून कसं जायचं ते. काही आज काय विषय रे भाऊ, नुसतं ट्रॅफिक, एवढं ट्रॅफिक ना भाई. खतपंडी भयंकर वास येतो या खताचा. आपण जिथं चाललोय ना तिथं सोमेश्वर मंदिर आहे, म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांची एकदम भयंकर पद्धतीने हत्या केलती, तिथे आपण त्या जागेवरती चाललोय आपण. भाई त्या औरंग्याला आहे ना भाई, आता मला तर लय राग येतोय रे त्या औरंग्याचा, डोक्यात गेला त्या औरंग्या, आई घाला औरंग्या, त्याची खबर आहे ना भाई निघलीच पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात आहे ना प्रत्येक मातीत मातीत ना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे. त्या औरंग्याचं काय खरं आहे रे, ती इथं काय खबर पाहिजे त्या औरंग्याचे. तुम्हाला काय वाटतं या भिकारचोट औरंग्या आणि ते जे त्यांचे जे भक्ती व्यक्ती करते ते औरंग्याचे, ते छक्केच आले भिकारचोट औरंग्यासारखेच आहे, त्यांना बी काय दिवसांनी वरती पाठवावं लागते काय नो. असले भिकारी औरंग्याचे काय कामाचे आहेत रे दळिंद्रे, आणि ते बी महाराष्ट्रात राहतात आणि त्याच्यातूनच वाद चालला आपला. आत्ता ते नागपूरला झालं, ते नागपूरला झालं, ती कबर निघली ती बरं झालं, कारण की औरंग्याची कुठलीच कबर नको आहे आपल्याला आपल्या महाराष्ट्रात. कारण महाराष्ट्र फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तिथं या औरंग्या बिवरंग्याची कबर हे भिकारचोट औरंग्या देव, त्याची लायकी पण नाही भाई या महाराष्ट्रातली कची कबर ठेवायला. चला, कारण भरपूर मागं राहिलेलं दिसतोय, कारण मला माहित नाही जास्त मॅप. सो मी थांबतो इथं कुठेतरी. बाई तुम्हाला काय वाटते, औरंग्याची कबर निघली पाहिजे का नाही? कमेंटमध्ये सांगा मला. काही ज्या करण कुठं राहिला एवढं मागं काय कळा ना, रोड चुकला काय ना, एवढ्या मागं कुठं गेला आणि फोन बी उचला नाही गाडी वाचल्यामुळे. बघू आता मी त्याला कॉल बिल करतो आणि बोलून घेतो पहिलं बाई. 5 मिनटं थांबलो करणसाठी, करण आत्ताशी आलाय. चला चलो करण.
हेल्मेट मध्ये दिसतंय पूर्ण.
होय हा का, <laughs> चल.
हेल्मेट मध्ये दिसतंय.
तर गाईज आपण आलो आता केसनंदमध्ये. तिथं आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, बघू शकता इकडं. आणि हा एक तिरंगा, आणि इथून खाली आपल्याला जायचंय. अगं पिवळा निसर्ग हा बहुदिने आयुष्यपत. <laughs> एवढं बेकार ना, एवढं भयंकर आहे ना भाई गतिरोधक. अगं बाई पिवळा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर हा मस्तीने, अगं मन सरतो दारे जीवनाचे बुंदवारे, चिकन पापलेट मास कोंबडा बाजरीची भाकर केसनंद भंगारवाला. हा केसनंदच्या घाटामध्ये भयंकर गर्दी आहे रे. हा कशाला गर्दी करतात रे उन्हातानाची, जा ना घरी झोपा ना भाई. झोपून फक्त आमचा व्हिडिओ बघा, आम्ही काढतो व्हिडिओ इज्जत मध्ये, कारण मी घातलं हेल्मेट. <laughs> खरं खरं बोलायचं काहीच म्हटलं ना तर मी हेल्मेट घातलंय आणि ते कलर कसला हेल्मेटचा माहिती का, ब्लॅक. ब्लॅक कलर असल्यामुळे असलं तापायले ना घाण, आई शपथ खतरनाक. चला.
चला झापूक झुपूक झापूक झुपूक आम्ही निघतो पुढं. गाईज केसनंदमध्ये आलोय आपण, आता निघूया. चला. हा हा तिकडूनच जायचे. चला. गरम हाय गरमी, आताशी व्हायला लागली गरमी खतरनाक भाई, एकदम खतरनाक गरम व्हायले गाईज. जेवढी गाडी पळवून ना तेवढं भारी वाटतं माहिती का गाईज. त्याच्यामुळे गाडी पळवते, नाही तर गाडी पळवायची चुकीचं आहे, ते समजून जा. आज उन्हाळा आहे त्याच्यामुळे गाडी पळू द्या, हवा लागते मस्तपैकी, नाहीतर जागेवर थांबलो ना लपडा होऊन जातो. तर गाईज मॅप बघितला आत्ता. ओय बाई गरम हाय गरमी, चल लवकर इथून वळायचं. अरे कसलं गरम होतंय भाई, हेल्मेट आई शपथ शिजलो मी, बटाटा उकडला. आळंदीच आहे बरं काही रोड. जाता की नाही कोरेगाववरूनच जाऊ शकतो मस्तपैकी. काय बोलले?
ब्लॉग चालू आहे का?
हा, ओम्या पाटील चॅनलचं नाव आहे, Omya Patil vlogs,
Omi Patil, Omya Patil ही ब्लॉग.
vlogs vlogs. हा सबस्क्राईब करा.
Okay okay.
हा गाईज आपल्याला एक रॅन्डम सबस्क्रायबर भेटला, लगेच सबस्क्राईब करतोय भाऊ आपल्याला, सबस्क्राईब करतोय भाऊ आपल्याला. बघितलं का नाही गाईज, असं आलं ना भाई एखादा अर्थ सबस्क्रायबर वाढतोय मस्तपैकी. हा तेच सबस्क्राईब केले भाऊने आपल्याला. ओके ना, तर जाऊ का? चला. भाऊ चांगला होता भाऊ, होऊन बोलला की युट्यूबच्या चॅनल आहे तुझा, म्हणलं ब्लॉग चालू आहे का, मग ब्लॉग चालू केला.
ब्लॉग चालू केला आणि म्हणलं चला घ्या ब्लॉगमध्ये, आपल्याला एक सबस्क्राईब भेटला तसं पण इज्जतमध्ये. ओके, आता आहे ना भाई, सुसू सुसू केली बाई, लय लागली बाई खतरनाक. बघितलं नाही, बघितलं नाही, मॅप बघितलं पाहिजे भाऊ. अरे थांबव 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 थांबव, ऐक ना, पुढे पुढे रस्त्यात नको थांबू. म्हणजे जागा नाही इथं थांबायला, नाही थांबवतोय भाऊ रस्त्यातच गाडी. एखादी सावली बघून थांबव बाई, एवढं ऊन लागतंय खतरनाक. अशी सावली शोधायची ना भाई. थांब इथं. काहीच आत्ता मुद्रव्य केलं आणि रस्त्याला, ए करण उडक चल लवकर, रस्त्यालाच गाडी थांबवून भाई जिथं येईन तिथं सोडा, कारण की भाई लपडा होतो मग नंतर. चला आता डायरेक्ट निघूया मस्तपैकी. आता मॅप तर सरळ रोड आहे आता टोटली. ओके काहीच खरं बोलतोय मी, खोटं नाही बोलत. एवढं ऊन लागतंय ना भाई खतरनाक. गाडी जर थांबवली ना, असं थांबलो ना, एवढं भयंकर तापतंय ना भाई, बटाटा शिजला डायरेक्ट, डोकं अख्खं शिजून बसलंय माझं, एवढं गरम आहे. आणि त्याच्यातून ब्लॅक पॅन्ट, ब्लॅक हेल्मेट, त्याच्यातली टोपी पण ब्लॅक, अख्खा घामाघूम झालो मी. चलो चलो भाई लोक चलो, भयंकर आहे. तर गाईज आपण आता आलोय tuljapur पैसे, तर इथं प्रचंड गर्दी आहे, बघू शकता. चल आतमध्ये. सावली बघून गाडी लावली पाहिजे, सावली बघून गाडी लावायला पाहिजे मला असं वाटतंय. कारण गाडी कुठं लावायची? उन्हात नको रे, उन्हात लावायची, तिथं लावायची का? घे ए इकडून घे ना. कुठं छेडछाड करतो भाऊ, तिकडे झाडावर गाडी घालायला लागलाय, झाडावर कुठं गाडी घालतो. इकडून घेऊ कडकडने मस्तपैकी. सावली पाहिजे तिथं गाडी लावून मस्तपैकी. बाई इथं लावायची करणे.
भाई साहब एकदम गरमी आहे रे भाई, खतरनाक गरम होतंय. हा नाही नाही भाई, पहिले हेल्मेट काढतो भाई, एवढं गरम होतंय ना खतरनाक.
तर मित्रांनो, ब्लॉग खूप मोठा झाल्यामुळे पार्ट 2 काढायचं मनावरती घेतलं आहे. तर पार्ट 2 लवकरच येईल, तोपर्यंत सबस्क्राईब करा.